पठाणी वेश, चिखलामध्ये तो सगळा चिकटलेला अंगाला असा सगळे, आणि तो पडून राहिलेला होता. दिवस उजाडायला लागल्यानंतर हे सगळे आपले जे सोल्जर्स आहेत ते त्याच्या भोवती गेले गन्स रोखून. हा आडवा पडल्या पडल्या सांगत राहिला की मेरी कुछ गलती नहीं साहब, मैं तो सिव्हिलियन हूं, आप जो बोलोगे मैं बताऊंगा, मला उलट मी तुम्हाला जास्ती माहिती सांगतो. कर्नल बाली त्याच्यापर्यंत आला. पुन्हा कर्नल बालीला निर्णय घ्यायचा एका माणसाच्या जीवाविषयी. तो पडल्या पडल्या आरडाओरडा करतोय, त्याचा आरडाओरडा ऐकला सगळ्या. कर्नल बाली मग याला म्हणाला की साले आज तो तू बच गया, हं? चल इसको छोड देते हैं. म्हणून तो निघाला. तेवढ्यात त्याच्या सेकंड इन कमांडने त्याच्या पाठ- त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि तो म्हणाला, साहब ये पांच लोग थे, हमने चार को तो मार दिया, इसको जिंदा छोड़ के क्या करेंगे. कर्नल बालीनी त्याच्याकडे एक मिनिटभर पाहिलं, डोळ्यात डोळे, आणि फायनली आपल्या सेकंड इन कमांडला ऑर्डर दिली, किल हिम. त्याच्या कपाळाच्या मध्ये पिस्तूल ठेवून त्याला मारण्यात आलं. पण मारल्यानंतर जेव्हा त्याचं प्रेत पालथं केलं तेव्हा मागे fully loaded A K fifty six होती. त्यानंतर पाचीच्या पाची जी प्रेतं ताब्यात घेतली त्या सगळ्यांच्याकडे एके फिफ्टी सिक्स होती. दहशतवादाशी लढाई म्हणजे किती गुंतागुंतीची आहे. आणि इथे पुण्या मुंबईमध्ये एअर कंडिशन खोल्यांमध्ये बसून ज्यांना दहशतवाद्यांच्या ह्युमन राईट्सची काळजी असते, ज्यांना फाशी जाणारा धनंजय चॅटर्जी म्हणजे कोणतरी संत पुरुष लागून गेला असं वाटत असतं, त्या मीडियाला हे शिकवलं पाहिजे. हे ते असो, हे जे स्वयंघोषित काही इंटलेक्च्युअल्स आहेत, अवघड आहे ही लढाई. याला सावध समाज आवश्यक आहे. हा कमांडिंग ऑफिसर होता कर्नल बाली, चंडीगडच्या जवळ राहणारा, आणि युद्ध सुरू झालं त्यावेळेला रजेवर होता. त्याला आर्मीनी इन्स्ट्रक्शन पाठवली की ताबडतोब ड्युटी जॉईन करा. आर्मी एवढंच सांगत असते, कसे या, हे तुमचं रिझर्वेशन, तुमच्याकरता एसी टू टायर वगैरे काही नाही, या तारखेला इतक्या वाजता यायचं. You are to do or die and never to ask why. हे लॉर्ड टेनिसनच्या विश्वविख्यात एका अजरामर कवितेतली ओळ आहे, Into the valley of death rode six hundred. क्रिमियाच्या युद्धामध्ये एका युनिटला चुकीची ऑर्डर मिळाली, सहाशे जण, त्यांना माहित होतं ऑर्डर चुकीची आहे, but they followed it. Lord टेनिसननी ती अजरामर कविता करून त्यातली ही ओळ आहे, you are not to ask why, you are but to do or die. तसा हा कर्नल बाली अंगावर पूर्ण युनिफॉर्म घालून चंदीगडच्या रेल्वे स्टेशनवर आला आणि त्यांनी स्टेशन मॅनेजरला विचारलं की मला असं असं आहे, मी ड्युटीवर चाललोय, हे माझे इन्स्ट्रक्शन, मेरे लिए एक सीट का इंतजाम करो. असं म्हणल्यावर तो स्टेशन मॅनेजर म्हणाला की साहब क्यों नहीं हो सकता एक सीट का इंतजाम, लेकिन पहले हमारे चाय पानी का बंदोबस्त करो. कर्नल बालीने हे ऐकलं आणि तो त्या स्टेशन मॅनेजरला म्हणाला, अभी तेरे चाय पानी का इंतजाम कर देते. म्हणून त्यांनी खाडकन थोबाडीत मारली त्याच्या.
मला अर्थात आनंद वाटलाच, पण अशी थोबाडीत प्रत्येक जण नाही मारू शकत. भुसावळच्या जवळच्या गावात लान्स नाईक बाबूसिंग राजपूत राहत होता. त्याला पण आर्मीचं वॉरंट आलं, तो पण निघाला. घरात फक्त वृद्ध आईवडील, त्यातले वडील आजारी म्हणून त्याने आईवडिलांना टेम्पो ट्रॅक्समध्ये भरलं. त्याचा प्लॅन भुसावळमधल्या हॉस्पिटलमध्ये आईवडिलांना रवाना करायचं आणि मग भुसावळमध्ये जी ट्रेन मिळेल पुढची ती घेऊन ड्युटी जॉईन करायला जायचं. भुसावळच्या बाहेर वर्दीतल्या सहा पोलिसांनी बाबूसिंग राजपूतला पकडलं आणि म्हणाले, ही ट्रॅक्स प्रवासी वाहतुकीची नाही, त्यामुळे तुला दंड पडणार. बाबूसिंग राजपूत सांगत राहिले, ठीक आहे ना, दंड तर दंड, जो दंड, पण हे माझं वॉरंट, मी ड्युटीवर चाललोय सीमेवर लढण्यासाठी म्हणून. ह्यांना नुसता दंड नको होता. सहा पोलीस त्याला म्हणाले, पैसे टाक. बाबूसिंग राजपूत चिडला आणि त्यांनी त्यातल्या एका पोलिसाची गचांडी पकडली. वर्दीतल्या आणि ड्युटीवर असलेल्या पोलीसची गचांडी पकडली म्हणजे इंडियन पिनल कोड सेक्शन तीनशे त्रेपन्न खाली हा अपराध झाला, ऑब्स्ट्रक्टिंग गव्हर्नमेंट वर्क. आणि गव्हर्नमेंट वर्क काय? ड्युटीवर चाललेल्या जवानाकडनं पैसे खाणे. म्हणून बाबूसिंग राजपूतला अरेस्ट झाली. ती रात्र बाबूसिंग राजपूतनी पोलीस कस्टडीत काढली. दुसऱ्या दिवशी त्याला मॅजिस्ट्रेट समोर हजर करण्यात आलं. मॅजिस्ट्रेट शहाणा असला पाहिजे. मॅजिस्ट्रेटने बाबूसिंग राजपूतला सोडून दिलं. बाबूसिंग राजपूत घरी गेला आणि विष घेऊन त्यांनी आत्महत्या केली. पाकिस्तानच्या गोळ्यांचा जो बेदरकारपणे सामना करू शकत होता, ज्याचा पराभव पाकिस्तान करू शकत नाही, त्याचा पराभव आमच्याच देशातला भ्रष्टाचार करू शकतो. गाईसालला त्याच वर्षी एक ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंटमध्ये साडेपाचशे जण मेली. साडेपाचशेतली साडेचारशेहून जास्ती जण ईशान्य भारतामध्ये ड्युटीवर चाललेले भारतीय जवान होते. एकाच रुळांच्या वर समोरासमोरून आलेल्या दोन फास्ट ट्रेन्स आल्या आणि टक्कर झाली. कशा आल्या? दिल्लीकडून आसाममध्ये जाणारी जी ट्रेन अप ट्रॅकवरनं जायला पाहिजे होती ती डाऊन ट्रॅकवरनं आली. त्याच वेळेला डाऊन ट्रॅकवरनं दुसरी ट्रेन होती. ज्या स्पॉटला गाईसाला ऍक्सिडेंट झाला त्याच्या तीन स्टेशन्स अलीकडे नव्वद किलोमीटर अंतर ही चुकीची ट्रेन क्रॉस करत आली आहे. तिथे जो एक लाईन्समन होता ज्यांनी फक्त खटका ओढून ट्रॅक बदलायचा होता, तो लाईन्समन दारू पिऊन पळून गेलेला होता. त्यामुळे ती ट्रेन अप ट्रॅकवरनच येत, डाऊन ट्रॅकवरनच येत राहिली. तीन स्टेशनवर त्यांना ग्रीन सिग्नल मिळाला. तो मिळाल्याने झोपेत दिला का? दारू प्यालेला होता का तो? का ज्यांनी सिग्नल द्यायला पाहिजे तो पळून गेलेला? जा रे तू दाखव रे, कुठली तरी ट्रेन असते, तुझा तू सिग्नल दाखव रे. कर्तव्य चुकवणारं राष्ट्र, ज्याची ख्याती हजारो वर्षांच्या वैभवामध्ये जर असेल की ही माणसं दिलेला शब्द पाळणारी आहेत, आपलं काम करणारी आहेत. ऍक्सिडेंट, साडेचारशे भारतीय जवान मेले. आता मी तुम्हाला सांगतो की कारगिलमध्ये भारतीय जवान किती मेले, ती संख्या तीनशे चौसष्ट.
दीड महिना जी लढाई चालली त्या लढाईमध्ये मेले तीनशे चौसष्ट. एक दिवस ड्युटीवरनं लाईन्समन पळून गेला आणि तिका तिघांनी चुकीचा सिग्नल दाखवला. अपघातामध्ये मेलेले भारतीय जवान आहेत चारशे पन्नास. आपला जास्ती मोठा शत्रू पाकिस्तान नाहीये, चीन नाहीये. आज आम्ही आमचे जास्ती मोठे शत्रू होऊन बसलेलो आहोत. आणि युद्धाच्या कहाण्या ऐकायच्या आणि पराक्रमाचा विचार करायचे याचा अर्थ सगळ्यांनीच लष्करात गेलं पाहिजे असं नाही. आपण जगतो हा क्षण क्षण लढाईचा क्षण आहे. आम्ही चाणक्य मंडलमध्ये त्याचं एक सोपं उत्तर शोधलंय. सगळ्यांनी आर्मीत जायचंय काय? नाही जायचंय. पण सगळे करू शकतात असं काय आहे? तर आम्ही स्वतःला ओळखू शकतो, ते ओळखून कामाचं क्षेत्र निवडू शकतो. त्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत काम करणे हीच देशसेवा आहे. उत्तम प्रोफेशनल असणे हीच देशसेवा आहे. देश कोणीतरी दोन चार कोणीतरी नेते निघतात म्हणून मोठा होत नाही. करोडोच्या संख्येने सामान्य माणसं सामाजिक एकात्मतेसहित एकत्र काम करतात तेव्हा नव्या सुवर्णयुगाची स्वप्न पडतात. नव्या सुवर्णयुगाची स्वप्न आम्हीही पाहतो. या कथा ऐकायच्या असल्या तर त्या सगळ्या आपणही पाहूयात. आणि म्हणून ती नव्या सुवर्णयुगाची स्वप्न आठवत या ओळीची एकत्र आपली प्रार्थना आता सुरू करूयात.
नव्या वैभव.